खात्याने सांगितलं तर हे साधं वाटा आणि त्याप्रमाणे आम्ही त्या मला सांगितलं ठीक आहे, आमची मशिनरी त्याच्यावर आम्ही देऊ. आता या मला माहीत नाही.
अजितदादा बारामती.
अजितदादा बारामतीतून निश्चितपणे उभे राहतील. अजितदादा हे आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत आणि लढाई सुरू झाली असताना मग तेच कॅप्टनने शस्त्र खाली ठेवणं हे योग्य होणार नाही, योग्य संदेश जाणार नाही. तिथून उभे राहणार, बारामतीतून मोठ्या मताधिक्याने ते निवडून सुद्धा येणार. हा वाद जो आहे हे ऑक्टोबरपासून सुरू आहे, बरोबर आहे. आपल्या शिवसृष्टीचं काम कधीपासून सुरू आहे? 2-3 वर्षापासून सुरू आहे. जिल्हा परिषदेची ती जागा, जिल्हा परिषदेला आपण त्या प्रशासकीय संकुलामध्ये जागा दिल्यानंतर ती जागा आपण ताब्यात घेऊन तिथे शिवसृष्टीची आखणी केली. त्यावेळेला हे कुठलेही विषय नव्हतेच वाद असणारे. आणि हे संपूर्ण काम जे आहे हे 3-4 वर्षापासून त्याचे प्रयत्न आपले सुरू आहेत आणि आता ते जवळजवळ पूर्ण होत आलेले आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एकटं मराठा समाजाचे नाही, ते दलितांचे आहे, ते आदिवासींचे आहे. त्यांच्या सैन्यात मुस्लिम सरदारसुद्धा होते, आज OBCचे जे आहेत लहान लहान घटकसुद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे आहेत. त्यामुळे त्या कार्यक्रमाचा आनंद सर्व थरातील लोक घेणार आहेत. मला वाटतं मी त्याचं आत्ता उत्तर दिलं ना, दिलं आहे. आता 10% आरक्षण वेगळं मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे आणि त्याचा फायदा मराठा समाजातील विद्यार्थी आणि व्यक्ती घेत आहेत. येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व बांधव भगिनी माता आणि Maharashtra तील सर्व जनता, देशातील सर्व जनता यांना या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या राज्याचे, देशाचे प्रश्न चांगल्या रीतीने सोडवण्याची बुद्धी, शक्ती, युक्ती आम्हा सगळ्यांना द्या, एवढीच परमेश्वराला प्रार्थना करतो. तुम्हाला कसं काय कळलं?
म्हणजे ते टीव्हीवरती ती बातम्या होती.
आपण टीव्हीवर होते, तुम्ही काहीतरी आपल्या आकडे सांगत चाला. हे सगळं काहीही ठरलेलं नाही. योग्य रीतीनं प्रत्येक पक्षाला महायुतीमध्ये न्याय मिळेल अशा प्रकारची संदेश दिल्लीच्या सुद्धा नेत्यांनी दिलेले आहेत.
सर, दुसरा प्रश्न, शरद पवार साहेबांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं मुंबईला आणि प्रवीण दरेकर जे आहेत भाजपच्या आमदार, त्यांनी अशी टीका केली की हा पवार साहेबांनी ढोंगीपणा केला.
मला याच्याबद्दल काही बोलायचं नाही. आणि दर्शन घेतले काही चूक आहे असं मलाही काही वाटत नाही. ठीक आहे, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
आरक्षणाच्या याच्यावरनं जितेंद्र आव्हाड यांची प्रेस झाली काही वेळापूर्वी मुंबईत.
कशावरून
आरक्षण.
मला प्रश्न कळला नाही म्हणून तुमचं म्हणणं काय भाऊ? असं आहे की महायुतीनं विधानसभेचं अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण मंजूर केलेलं आहे. विधानसभेनं मंजूर केलं, विधान परिषदेनं मंजूर केलं. त्यामुळे आता 10% आरक्षणाचा फायदा मराठा समाजातील सर्व लहान थोरांना होतो आहे.
सर, आपला ड्रीम प्रोजेक्ट एक मांजरपाडा पूर्ण झाला, दुसरा ड्रीम प्रोजेक्ट आता पूर्णत्वाच्या मार्गावर आहे, शिवसृष्टी. येवलेकरांना आणि सर्व शिवप्रेमींना अपेक्षा आहे की हा प्रोजेक्ट आता केव्हा त्याचं लोकार्पण होईल, तारीखही जाहीर झाल्या का, या संदर्भात काय सांगा?
असं आहे की मला तुम्ही म्हणा त्याप्रमाणे करू, मला आनंद आहे की मांजरपाडा पाणी आपल्याला डोंगरगावपर्यंत न्यायचं आहे, ते आपण नेलेलं आहे. अजूनही पाणी चालू आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी गेट्स उघडून वेगवेगळ्या गावांमध्ये त्यांचे बंधारे भरायचं काम सुरू आहे. त्याचबरोबर चांदवडमध्ये सुद्धा बरेच लोक गेट उघडत आहेत, पाणी उचलत आहेत, त्याच्यामुळे कमी जास्त प्रवाह होतो, परंतु शेवटी सगळ्यांनाच पाणी मिळेल आणि आणखी पाणी उपलब्ध व्हायला पाहिजे. त्यासाठी आता माझे परत प्रयत्न सुरू होणार आहे आणि ते पाणी कसं वाढावं, कारण हे नेहमीच होणार आहे की चांदवड आणि तिथे सुद्धा शेतकरी आहेत. आपल्या इथे सुद्धा आल्यानंतर प्रत्येक गावाला वाटायचं मला अगोदर, मला अगोदर, तिकडे का नाही सोडलं, तिकडे का सोडलं. सगळ्यांनी शांततेनं आणि नियमाने घेतलं तर सगळ्यांना पाणी मिळणार आणि अधिकचं पाणी आपल्याला त्या मांजरपाडा धरणात कसं टाकता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करतो आहे.
तर शिवसृष्टी.
आणि शिवसृष्टी जी आहे, महाराजांचा पुतळा तयार झालेला आहे व्यवस्थित आणि तुम्हाला कल्पना आहे की तिथे शिवसृष्टीचं जे काम जे आहे अतिशय जोमानं जवळजवळ 125 लोक काम करत आहेत अर्ध्यापेक्षा जास्त हे राजस्थानचे कारागीर तिथे काम करत आहेत. फार मोठ्या प्रमाणावर राजस्थानवरूनच सामुग्री तयार करून आणण्यात आलेली आहे. म्हणजे वेगवेगळी कलाकुसर करणारे, कार्विंग केलेले अशा प्रकारचे त्या दगडी काम वगैरे जे आहे स्टोनवर्क, त्याची तुम्हाला कल्पना आहे की ट्रक्सच्या ट्रक्स उतरत आहेत आणि काम सुरू आहे. तर आमचा प्रयत्न आहे की शक्य तितक्यात लवकर छत्रपतींच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करावी. त्याच्या अगोदर 2-4 दिवस येवला शहर आणि म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा तो महाराजांची प्रतिमा आणत असताना त्याचं स्वागत केलं जाईल आणि येवल्यामध्ये मग त्याची मोठी एक मिरवणूकसुद्धा काढण्यात येईल. बसवण्यासाठी 2-4-5 दिवस लागतील आणि मग त्याच्यासमोर असलेलं जे हायस्कूल आहे शिवसृष्टीच्या समोर, मला वाटतं हिरेंचं हायस्कूल आहे, ते मी त्यांच्याशी पण बोललो. तिथे जे आहे उद्घाटनाची जाहीर सभा होईल बोलवलेलं आहे. काय आता प्रत्येकजण जे आहे त्या आचारसंहिता आता लवकर लागेल या कल्पनेतून वेगवेगळ्या कामामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये बिझी आहे, त्यातून त्यांनी सगळ्यांनी यायचं कबूल केलेलं आहे. जे जे येतील त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल. आचारसंहिता पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या लागेल असं मला वाटतं.
सर, एक शेवटचा प्रश्न.
ज्यांना टीका करायची ते टीका करणार, पण संपूर्ण Maharashtra मध्ये आनंदाच्या शिधाचं वाटप अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे. कुठेही तक्रार आलेली नाही. होतो कुठे दुसऱ्या दिवशी, कुठे संध्याकाळी तर कुठे सकाळी, त्यामुळे फरक होणारच. 54,000 दुकानं आहेत. या 54,000 दुकानामध्ये या सगळ्या जिन्नस पोचवायच्या आहेत. हे काम सोपं नाही आहे, त्यामुळे थोडंसं मागे पुढे होत राहील, परंतु सगळ्यांना या जिन्नस निश्चितपणे मिळणार आहे.
त्याच्यामध्ये साड्या पण असतील का?
कार्यक्रम हा म्हणजे माझ्या डिपार्टमेंटचा नाही आहे, तो वस्त्रोद्योग.